पातूर पंचायत समिती अंतर्गत येत असलेले ग्रामपंचायत शेकापूर येथे महात्मा गांधी नरेगा योजनेतून शेतामध्ये स्वतःच्या मालकीच्या गट सर्वे नंबर मध्ये विहिरी अनुदान मिळण्यासाठी शासनाची योजना प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी या दृष्टिकोनातून सिंचन विहिरी गरीब लाभार्थ्यांना मिळून सिंचन विहिरी बांधण्यात आल्या आहेत. शेकापूर येथील सदर सिंचन विहिरी बांधल्या नसल्याच्या तक्रारी पातूर पंचायत समिती येथे प्राप्त झाल्यामुळे सिंचन विहिरीचे अनुदान बऱ्याच कालावधीपासून रखडले आहे. सदर तक्रारी खोट्या असून प्रशासनाने तात्काळ झालेल्या कामाची योग्य पाहणी करून रखडलेले अनुदान शेतकऱ्यांना आजा करावे या मागणीसाठी निवेदन सादर केले आहे. मागणीची पूर्तता न झाल्यास गावकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला असल्याचे शेकापूर सरपंच सरिता संदीप पवार यांनी निवेदनातून सांगितले. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ अंबोरे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. अ, शेकापूर सरपंच मी. जे शेकापूर अ, त- जे खोटी तक्रार दिली आहे आकाश राठोड यांनी, जे शेतकरीवर अन्याचार करत आहे त्यांच्या अम, त्या शेतकरींना सविस्तर मी इथं घेऊन आलेली आहे. आणि जो तो दोन विहिरी अ, स- खोदलेला आहे म्हणता म्हणाला आणि तेरा विहिरी खोदलेला नाही असा जो गहीर अ, हे गुन्हा केलेला आहे त्याची लवकरात लवकर तात्काळ चौकशी झाली पाहिजे आणि शेतकरीला न्याय मिळाला पाहिजे. जर नाही तर न्याय नाही, दोन दिवसात न्याय नाही मिळाला तर आम्ही उपोषणाला बसू.
मी दयाराम राठोड, शेकापूर, ग्रामपंचायत शेकापूर. आमच्या गावामध्ये एक कटूस म्हणजे कनट्ट माणूस आहे की ज्यांनी ती तक्रार केली आहे विहिरीबद्दल आणि गोरगरिबाचं नुकसान नुकसान केलेलं आहे. माझं मत आहे की या माणसाने असं कधी करू नये आणि गोरगरिबाला असा त्रास देऊ नये. तिसरी गोष्ट की जे खोटी तक्रार केली आहे ती तक्रार एवढी मोठी खोटी आहे की कारण की सर्व लोकांनी विहीर खणलेले आहेत आणि ते विहीर खणून झाल्यानंतर बिल निघत नाही म्हणून त्यांनी तक्रार केली. त्याला विहीर भेट भेटणार होती, सरपंच त्यांनी संपर्क केला नाही आणि त्याला विहीर भेटली नाही. ज्यांनी जर सरपंच सरपंचावर संपर्क केला असता तर त्याला विहीर भेटली असती. आणि आम्ही गावकरी लोक त्याच्या पाठीमध्ये पाठीमागं होतो, परंतु त्यांनी आता त्यांनी आमचा विश्वासघात केलेला आहे. त्याच्यामुळे त्याला आम्ही त्या दंडिस्त करणार म्हणजे करणार. झालं ना? झालं.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.